दोन हजार चोवीसला कल्याण लोकसभेची जागा जिंकणारच, उद्धव ठाकरेंचं शिंदेंना आव्हान, तर कल्याणमधून जिंकून दाखवा, श्रीकांत शिंदेंचं प्रतिआव्हान. शिंदे घराण्यात उमेदवारी देऊन चूक केली, निवडणुकीत गद्दारांना गाडणार, कल्याणमधील सभेतून उद्धव ठाकरेंचा शिंदेंवर जोरदार हल्लाबोल. गद्दार असतील ते लोकप्रिय आणि त्यांची घराणेशाही प्राणप्रिय, घराणेशाहीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंचा मोदींनाही टोला. शंकराचार्यांचं हिंदू धर्मात योगदान काय असं बोललो नाही, विधानाचा चुकीचा अर्थ काढला, नारायण राणेंचं काही विधानावरून घुमजाव. काँग्रेस नेते मिलिंद देवरा शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता, दक्षिण मुंबई मतदारसंघातून तिकीट मिळणार नसल्यानं नाराज, देवरा आले तर त्यांचं स्वागतच, संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. करसेवकांच्या सन्मानासाठी जे करता येईल ते करा, राम मंदिराच्या वादात पडू नका, राज ठाकरेंचं पुण्यातील मेळाव्यातून कार्यकर्त्यांना आवाहन. बीडमध्ये ओबीसींचा एल्गार मेळावा, भुजबळ जरांगेंवर काय टीका करणार याकडे लक्ष, तर भुजबळांच्या सुरक्षेसाठी पाचशे पोलीस तैनात.